नमस्कार. उपवासाचे साबुदाणा वडे करण्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामधील पाणी पूर्णपणे निथळून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून एका रात्रीसाठी भिजत ठेवून देऊया. एका रात्रीनंतर साबुदाणा चांगला भिजलेला आहे. हा साबुदाणा चांगला मोकळा करून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालून हिरव्या मिरचीची पेस्ट, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घालून यामध्ये एका कच्च्या बटाट्याचा कीस घालून घेऊया. तसेच यामध्ये एक उकडलेला बटाटाही असा आले किसायच्या किसणीने किसून घेऊया. आता हे वड्यांचं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. खूप जास्त दाबून दाबून न मळता हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे व आता हलक्या हाताने छोटे छोटे आकाराचे वडे थापून घेऊया. खूप हलक्या हाताने आपल्याला हे वडे थापायचे आहेत तरच ते आतून पोकळे होतील. तर अशा प्रकारे इथे आपले वडे तयार झालेले आहेत. वडे तळण्यासाठी इथे कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे वडे सोडून घेऊया. इथे आपल्याला हे सर्व वडे मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा वडे उलतपालत केल्यानंतर वड्यांना हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून अशा प्रकारे इथे आपले कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत.
तर अशा